SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. RK प्लानरचे सर्वेसर्वा रविंद्र पाटील यांना विविध ठिकाणी भगवतीच्या आरतीचा मान. सविस्तर वृत्त असे, नेहमीच आपल्या सामाजिक कार्याने चर्चेत असणाऱ्या रवींद्र केशव पाटील यांना सपत्नीक भगवतीच्या आरतीचा मान विविध नवरात्र उत्सव मंडळांतर्फे काल देण्यात आला. यामध्ये सातपूर कॉलनी येथील सप्तशृंगी नवरात्र उत्सव मित्र मंडळ, राजमुद्रा मित्र मंडळ या ठिकाणी सौ कांचन रवींद्र पाटील व रवींद्र केशव पाटील यांतर्फे आरती संपन्न झाली. या प्रसंगी आयोजकांतर्फे यथोचित सत्कारही या दाम्पत्याचा करण्यात आला. दरम्यान यावेळी लोकेश गवळी, रवींद्र पाटील, कांचन पाटील, राहुल साळुंके यांसह सातपूर परिसरातील नागरिक आणि महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.